नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सामान्य जनता या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आर टी ॲडमिशन फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. म्हणजेच तिसरी ते सहा वर्ष वयोगटातील जे मुले मुली आहेत त्यांच्या शाळेसाठी हे फॉर्म आपण भरू शकता. यामध्ये काय काय कागदपत्रे लागतात व हा फॉर्म कुठे व कसा भरायचा संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा जो आर टी ॲडमिशन दोन हजार पंचवीसचा जो फॉर्म आहे मी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वाचे व नवीन नवीन अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
हा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला student G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता इथे आर टी पंचवीस टक्के ॲडमिशन पोर्टल आणि खाली आल्यानंतर पालकांकरिता सूचना. या ज्या सूचना आहेत मित्रांनो, या पंधरा ते पंधरा सूचना तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून घ्यायच्या आहे. या सूचना वाचल्यानंतर इथे नोटिफिकेशन फॉर आर टी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे खाली सन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक या बटनावर क्लिक करून ही सर्व माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. ही माहिती व्यवस्थितरित्या वाचून घ्या. त्यानंतर आपल्याला परत वरती आल्यानंतर इथे बघू शकता एज रूल. एज रूल म्हणजे आपल्याला <clears throat> age रूलवर क्लिक केल्यानंतर एज रूलमध्ये आपल्याला प्ले ग्रुप नर्सरी इयत्ता पहिली पूर्वीच्या तिसरा वर्ग म्हणजे या विद्यार्थ्याचं वय तीन प्लस असं असणार आहे, तो हा फॉर्म भरू शकतो. म्हणजे नर्सरी पहिली पहिलीच्या पूर्वी. आणि इयत्ता पहिलीसाठी विद्यार्थ्याचं वय हे सहा प्लस पाहिजे, म्हणजे सहा वर्ष तरी किमान पाहिजे. आता आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन भरणार आहोत, तर ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता note to create your application I D, click on new registration link. तर आपल्याला आता इथे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर आपण थोडं झूम करूयात, म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या सर्व दिसेल. आता आपल्याला इथे जिल्हा आपला सिलेक्ट करायचा आहे आणि लास्ट नेममध्ये आपलं आडनाव इथे टाकायचं आहे आणि फर्स्ट नेममध्ये आपल्या पाल्याचं नाव टाकून मिडल नेममध्ये पालकाचं नाव टाकायचं आहे. आता इथे खाली तुम्ही बघू शकता चाइल्ड डिसॅबिलिटी म्हणून तुम्हाला दिसत आहे. तर विद्यार्थी अपंग असेल तर येस करा, नसेल तर नो करू शकता. त्यानंतर चाइल्ड डेट ऑफ बर्थमध्ये आपल्याला आपल्या पाल पाल्याची जी जन्मतारीख आहे ती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हा कॅप्चा कोड व्यवस्थितरित्या भरल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता मोबाईल नंबर, जो दहा अंकी आपला मोबाईल नंबर आहे तो इथे आपल्याला टाकायचा आहे. मोबाईल नंबर सर्व माहिती व्यवस्थितरित्या भरून घ्या. त्यानंतर रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला ॲप्लिकेशन नंबर हा आपल्या मोबाईल नंबरला सेंड करण्यात आलेला आहे. इथे बघू शकता, इथे दिलेला आहे इंग्लिशमध्ये. आता आपल्याला कॅप्चा कोड टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला ॲप्लिकेशन नंबर येईल, आपला जुना पासवर्ड येईल, तो इथे टाकून आपल्याला नवीन पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर परत आपण आपल्या होमपेजवर आल्यानंतर परत आपल्याला आपला पासवर्ड नवीन टाकलेला तो टाकून कॅप्चा कोड टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता child information, application, school sele selection, form submission, admit card आणि ग्रीव्हन्स, लॉग आउट असे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसत आहेत. तर आता आपण एक एक हा फॉर्म भरून घेणार आहे आणि डिलीट ॲप्लिकेशन म्हणजे आपला जर फॉर्म चुकला तर आपण हा डिलीटसुद्धा करू शकतो. तर चाइल्ड नेममध्ये आपल्या पाल्याचं पु-, संपूर्ण नाव इंग्लिशमध्ये व मराठीमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे नाव टाकल्यानंतर खाली तुम्ही बघू शकता मदर्स फुल नेम, तर आपल्या आईचं नाव हे पूर्ण नाव इंग्लिशमध्ये आणि परत, अ, आईचे पूर्ण नाव हे मराठी भाषेत आपल्याला टाकायचं आहे. आणि फादर्स फुल नेममध्ये तुम्ही बघू शकता आपल्याला परत आपल्या पालकाचं पूर्ण नाव भरून वडिलांचे पूर्ण नाव भरायचे आहे. पूर्ण नाव भरल्यानंतर चाइल्ड डेट ऑफ बर्थ, जी चाइल्ड डेट of birth आहे ती ॲटोमॅटिक आपल्याला आली आहे. आणि इथे आपली कॅटेगरी मेल सिलेक्ट करून आपल्याला एजमध्ये काही करायचं नाही, एज आपली ॲटोमॅटिक दाखवत आहे. तर आपल्याला चेक स्टेटस या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे खाली बघू शकता चेक स्टेटस बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला <clears throat> म्हणजे जनरल या बटनावर क्लिक करून आपल्याला आपण पुढे येणार आहोत. तर इथे बघू शकता पालकांनी आपल्या राहण्याचा पूर्ण पत्ता लिहून मग सेव्ह करावे. तर आपल्याला आता आपला करंट ॲड्रेस डिटेल जो आहे तो इथे फिल करायचा आहे. करंट ॲड्रेस डिटेलमध्ये आपलं हाऊस बिल्डिंग नेम आणि स्ट्रीट नेम, लोकॅलिटी, आपला जिल्हा, आपला तालुका आणि आपलं गाव इथे व्यवस्थितरित्या भरायचं आहे. हे केल्यानंतर लॅटिट्यूड लॉन्गिट्यूडमध्ये तुम्हाला काही टाकायची गरज नाही, ते आपण पुढे बघणार आहोत. तर इथे यापूर्वी आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश घेतला आहे काय, तर असेल तर यस करा, नसेल तर नो करून, अ, आपण आता सेव्ह या बटनावर क्लिक करणार आहोत. अशी माहिती व्यवस्थितरित्या भरल्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करून आपल्याला ओके करायचं आहे. आता इथे बघू शकता सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस. तर आता आपण आपला जो गुगल मॅप आहे तो गुगल मॅप ओपन करणार आहोत. गुगल मॅप ओपन केल्यानंतर आपल्या गावाचा नकाशा आपल्याला इथे पूर्णपणे दर्शवत आहे. तर आपल्याला आता जो आपला नकाशा आहे तो नेमका आपलं घर कुठे आहे तो तो जो लाल पॉईंट आहे तो आपल्याला आपल्या घरावर घेऊन जायचा आहे, म्हणजे आपला करंट ॲड्रेस हा अपडेट होणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हा जो लाल चिन्ह आहे ते मी आपल्या करंट ॲड्रेसवर म्हणजे आपल्या घरावर घेऊन जात आहे. आणि घेऊन गेल्यानंतर सेव्ह अँड अपडेट या बटनावर क्लिक करून ओके करून इथे तुम्ही बघू शकता लॅटिट्यूड लॉंगिट्यूड तुम्हाला मगाशी म्हटलं भरायचं काम नाही, ते ॲटोमॅटिक इथे आलेलं आहे. आता आपण हे सेव्ह करून घेणार आहोत. तर सेव्ह केल्यानंतर ओके या बटनावर परत क्लिक करून आपण आता चाइल्ड इन्फॉर्मेशन भरलेली आहे. आता आपण ॲप्लिकेशन जे आहे ते आपलं भरणार आहोत. तर ॲप्लिकेशन भरण्यासाठी आपल्याला सिलेक्ट स्टँडर्ड हे ऑप्शन तुम्हाला दिसतच असेल. तर आपल्याला सिलेक्ट स्टँडर्ड या बटनावर क्लिक करून आपल्या पाल्याचं जे ॲडमिशन आहे ते आपल्याला सिनियर के जीमध्ये करायचं आहे की फर्स्ट स्टँडर्डमध्ये म्हणजे पहिल्या वर्गात करायचं आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथे व्यवस्थितरित्या तुम्हाला हे सिलेक्ट करायचं आहे. तर त्यानंतर इथे खाली बघू शकता सिलेक्ट रिलिजन म्हणजे जो आपला सिलेक्ट रिलिजन म्हणजे जो आपला धर्म आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. म्हणून मुस्लिम, ख्रिश्चन जो काही धर्म असेल आपण हिंदू करणार आहोत. हिंदू टाकल्यानंतर कॅटेगरी जी आहे ती आपल्याला इथे कॅटेगरी बघा, general, S C, S T, O B C, V J, S B C, N T B, N T C, N T D, other, S E B C, E W S, जी काही तुमची यापैकी एक कॅटेगरी असेल ती कास्ट ती तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. इथे तुम्ही कास्ट सर्टिफिकेटमध्ये बघू शकता जनरल जर आपण ऑप्शन क्लिक केलं तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. आता कागदपत्रे कोणकोणती लागतात तर कागदपत्रे बघा आपल्याला जनरल ज्याची कास्ट आहे त्यासाठी ॲड्रेस प्रूफ म्हणजे रहिवासी प्रूफ तुम्हाला लागणार आहे, बर्थ सर्टिफिकेट लागणार आहे, हँडिकॅप असाल तर हँडिकॅप प्रूफ तुम्हाला लागणार आहे ना, आणि नंतर इन्कम सर्टिफिकेट म्हणजे तुमचं उत्पन्न हे इन्कम सर्टिफिकेट एक लाखाच्या आत असं पाहिजे. तर आपण एस सी हे ऑप्शन जर क्लिक केलं तर आपल्याला कास्ट सर्टिफिकेट ही शंभर टक्के लागणार आहे, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट is mandatory इथे ऑप्शन तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला ॲड्रेस प्रूफ लागेल आणि बर्थ सर्टिफिकेट लागेल, आपल्याला उत्पन्न उत्पन्नाची गरज नाही. त्यानंतर तुम्ही कोणताही ओ बी सी जरी आपण सिलेक्ट केलं तरी आपल्याला कास्ट सर्टिफिकेट ही लागणार आहे. आणि आपल्याला फक्त कास्ट सर्टिफिकेट ही जनरल जनरलसाठी आणि जी ई डब्ल्यू एस आहे त्यासाठी लागणार नाही. बाकी आपल्याला सर्व ज्या काही आपल्या कास्ट आहेत त्यासाठी आपल्याला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. ई डब्ल्यू एससाठी आणि जनरलसाठी आपल्याला कास्ट सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. तर आपण आता इथे आपली जी कास्ट आहे ती इथे तुम्हाला मी सिलेक्ट करून दाखवतो. जनरल आपण सिलेक्ट केली तर आपण आता ओके करणार आहोत. जनरल सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथे तुम्ही बघू शकता, दिव्यांग असाल तर इथे दिव्यांग ऑप्शन करून आपण आपला पर्सेंटेज टाकू शकता, नसाल तर नो केलं तरी चालेल. आधार कार्ड नंबरमध्ये आपला आधार कार्ड इथे आपल्याला द्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता, असेल आधार कार्ड नंबर असेल तर द्या, नसेल तर आपली रिसिप्ट पावती म्हणजे आधार जी पावती आहे तिचा नंबरसुद्धा आपण इथे देऊ शकतो. तर आता इथे बघू शकता पॅन कार्ड आणि parent email I D. PAN card असेल तर टाका, नसेल तर काही गरज नाही. आणि ईमेल I D असेल तीसुद्धा टाकू शकता, नसल्यास काही आपल्या ईमेल I डीची काही गरज नाही. तर इन्कम सर्टिफिकेट आपल्याला एक लाखाच्या आत जे उत्पन्न आहे ते आपल्याला इथे लागणार आहे. Annual income of family in R एसमध्ये भरायचं आहे. आता हा फॉर्म आपण व्यवस्थितरित्या भरलेला आहे, तो फॉर्म आपण सबमिट करून परत आपण तिसऱ्या ऑप्शनवर आलेलो आहे. आता स्कूल सिलेक्शन, आपल्याला जे स्कूल सिलेक्शन आहे ते करायचं आहे विदिन वन किलोमीटर स्कूल, म्हणजे ज्या आपल्या गावापासून एक किलोमीटरच्या अंतरावर ज्या शाळा आहेत त्या शाळा तुम्हाला इथे दर्शवत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मला दोन शाळा आणि इथे वन टू थ्री किलोमीटर म्हणजे एक ते तीन किलोमीटरच्या आत मला एक शाळा दर्शवत आहे. तर आपल्याला generate greater than three kilometre school, तर इथे आपल्याला इथे फक्त जिल्हा बदलण्याची गरज आहे. बाकी हे ही जी तुम्हा तुम्हाला जी माहिती दिसत आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या. ही जी आपण माहिती बघत आहोत ती आपल्याला इथे वाचून घ्यायची आहे. इथे बघू शकता वाहतुकीचा खर्च पालकांना करावा लागेल, म्हणजे एक ते तीन किलोमीटरच्या अंतरावर जी शाळा असेल तो वाहतुकीचा खर्च हा पालक करणार आहे. बाकी एक किलोमीटरच्या आत विदिन वन टू एक ते तीन किलोमीटरच्या आत आपल्याला काही करायचं काम नाही. तर इथे तुम्ही अशी माहिती जी आहे ती व्यवस्थितरित्या इथे वाचून घेऊन आपण आता इथे शाळा निवडणार आहोत. तर मी एक नंबरची शाळा जी आहे ती निवडत आहे. त्यानंतर विदिन वन टू थ्री किलोमीटरमध्ये याच्यावर टिक मार्क करून परत या दुसऱ्या नंबरवर टिक मार्क करून आपण आता इथे बघू शकता स्कूल नेम आलेला आहे, बोर्ड बोर्ड आलेला आहे, state board, C B S E pattern आलेला आहे, मीडियम इंग्लिश म्हणजे आपली भाषा English, entry level, first standard, maximum standard, seven standard, ten T H standard, हे असे तुम्ही माहिती इथे बघू शकता. D O B minimum age म्हणजे एज क्रायटेरिया इथे दर्शवत आहे आणि वॅकन्सी ज्या आहेत त्या वॅकन्सी इथे तुम्हाला दर्शवत आहे. इथे तुम्ही वॅकन्सी बघू शकता. तर आता आपण ही सर्व माहिती वाचून झाल्यानंतर आपण सेव्ह या बटनावर क्लिक करणार आहोत. सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर स्कूल सिलेक्शन सेव्ह सक्सेसफुली झालेलं आहे. आता आपल्याला फॉर्म सबमिशन या बटनावर क्लिक करायचं आहे. सो फॉर्म सबमिशन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपली जी ही माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण जी फिल केलेली आहे ती संपूर्ण माहिती इथे आलेली आहे. जसं की आपलं child details, name, father name, आपलं ॲन्युअल इन्कम, आपलं <clears throat> address detail, हे सगळं रिलिजन जे आपण इथे डिस्ट्रिक्ट, जे गुगल ॲड्रेस इथे आलेलं आहे. आता आपल्याला आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशाचा अर्ज मी स्वतः भरला आहे असे टिकमार्क करून आपल्याला कन्फर्म अँड सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. कन्फर्म या सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला application is confirm, now you can not make any changes, म्हणजे आता आपण या स-, यामध्ये काही बदल करू शकत नाही. आता हे आपल्याला परत सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्यासमोर अशी प्रिंट रिसिप्ट येईल. ही रिसिप्ट आपल्याला प्रिंट करून घ्यायची आहे किंवा आपल्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात आपल्याला इथे, अ, हे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे ॲडमिट कार्ड प्राप्त होईल. एस एम एसद्वारे आपल्याला ॲडमिट कार्ड प्राप्त होईल लॉटरी लागल्यानंतर. तर इथे आपल्याला आपलं आपल्याला इथे व्यवस्थितरित्या पासवर्ड आणि ते आपल्याला व्यवस्थितरित्या जपून ठेवायचं आहे. महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.